पलावा फ्लावर तर आता जगातच फेमस झालेला आहे पण हे खड्डे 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 हे सगळीकडे दिसायला लागलेले आहेत वाकोल्याचा फ्लायओव्हर असेल असे सगळे लोकांसमोर विषय आणत असताना आज एक महत्त्वाचा विषय आपल्याच माध्यमातून मला मुंबईकरांच्या समोर आणि जनतेच्या समोर आणायचा आहे आज सगळीकडे बातमी आलेली आहे की काल बाईक टॅक्सी ह्या प्रकाराला राज्याच्या परिवहन मंत्र्यांनी आणि ते काही जे त्यांचं अथॉरिटी आहे त्यांनी मान्यता दिली आहे प्रोव्हिजनल लायसन्सेस दिलेले आहेत आता नेमकं बाईक टॅक्सी हा प्रकार काय आहे तो तुम्ही समजून घ्या बाईक टॅक्सी म्हणजे तुम्ही ॲप बेस जसं आता ओला उबर वगैरे सगळे जे गाड्यांसाठी आहे तसं तुम्ही मोबाईल फोनवर किंवा कुठेही थांबून या बाईक टॅक्सीवर सवार होऊन तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता आपल्याला आठवत असेल विधानभवनाचं से जेव्हा सेशन चालू होतं अधिवेशन चालू होतं तेव्हा मंत्री महोदयांनी एक स्टंट केलं होतं आपल्याला सर्वांना नेऊन ह्या बाईक टॅक्सीवर धाडी टाकल्या होत्या मग एका बाईक टॅक्सी कंपनीनी म्हणजे मला हसायला एवढं येतं की एवढं ओपन भ्रष्टाचार चालू आहे की एका बाईक टॅक्सी कंपनीने प्रो गोविंदाला जे परिवहन मंत्र्यांचे नातेवाईक लागतात त्यांच्यासाठी चांगली मोठी स्पॉन्सरशिप दिली आणि आता गोविंदाहून एक महिना झाला नाहीये लगेच त्याच कंपनीला म्हणजे रॅपिडो असेल आणि बाकीच्या दोन तीन कंपन्यांना लायसन्सेस मिळालेले आहेत बरे लायसन्सेस मिळाल्या चांगले आनंदाची गोष्ट आहे की लायसन्सेस दिलेले आहेत नवीन काहीतरी एक वेगळा मार्ग येतोय मुंबईमध्ये पण हो चा एक एक एका बाजूला आपण पाहतोय की एल्फेन पूल बंद करून ठेवलेला आहे सायन पुलाचं काम झालं नाही आहे टिळक ब्रिजचं काम चालू आहे ट्रॅफिकचा बट्ट्याबोल झालेला आहे रस्त्याचा बट्ट्याबोल झालेला आहे आणि ह्या सगळ्याच्यात तुम्ही किती टॅक्सी म्हणजे ह्या बाईक टॅक्सी रस्त्यावर आणणार ह्याचं कुठे काही नियम आलेत का बाईक टॅक्सी म्हणजे एक रायडर आणि त्याच्या मागे एक पॅसेंजर बसणार आणि ह्या एका पॅसेंजरसाठी जेव्हा लाखो मुंबईकरांना प्रवास करायचा असेल तेव्हा किती लाख बाईक्स ह्या रस्त्यावर तुम्ही आणणार ह्याचाही कुठे अजून काही उल्लेख झालेला नाही पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी असो किंवा मग सिटी फ्लो सारख्या बसेस असतील ह्या माध्यमातून प्रायव्हेटायझेशन करून भाजपाचं सरकार आणि एशनशी गटाचं सरकार जे काही ट्रिपल इंजिनचं सरकार स्वतःला मानतात ते आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टला म्हणजे बी एस टीला पूर्णपणे मारण्याचं काम करत आहे आपण पाहत आहे असं काही सगळं काही चांगलं असं नाही आहे म्हणजे एका बाजूला आपण पाहतोय मोनोरेल काल पण बंद पडली होती मेट्रो जिथे जिथे आता उद्घाटन झाले आहेत दोन चार पावसामध्ये कुठे पाणी तुंबलं कुठे गल्लीत पाणी कुठे स्टेशनमध्ये पाणी तुंबलं आणि हे सगळं होत असताना बीएसटी जी आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पंचवीस वर्ष बीएसटी मध्ये आणि बीएमसी मध्ये सत्ता असताना फ्लॅट फेअर्स वर बी बीएसटी चालायची पाच रुपयात पाच किलोमीटर दहा रुपयात दहा किलोमीटर पंधरा रुपयात पंधरा किलोमीटर आणि वीस रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकत होत पण हीच बीएसटी मारायला भाजपने जो डाव टाकलेला आहे एशनशी गटाने जो डाव टाकलेला आहे त्या डावामुळे आपण पाहत असाल आता पाच किलोमीटर हे दहा रुपयात झालेलं आहे वीस किलोमीटर रुपये हे पन्नास किलोमीटर मध्ये झालेलं आहे आणि पन्नास किलोमीटर हे साठ रुपयामध्ये झालेलं आहे आधी हेच म्हणजे तुम्हाला पन्नास किलोमीटर जरी जायचं असेल वीस किलोमीटर जायचं असेल वीस रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकत होता परवडणारं पब्लिक ट्रान्सपोर्ट होतं आणि ह्या उलटाचा तुम्ही बाईक टॅक्सी जर पाहाल तर एका मागे म्हणजे तो बाईक टॅक्सीवाला जो असेल त्याच्या मागे एकच व्यक्ती बसेल आणि दीड किलोमीटरला पंधरा रुपये तुम्हाला लागणार आहेत नेमकं ह्याच्यात फायदा कोणाचा होतं हे बाईक टॅक्सीवाले कोण असणार कुठून येणार लोक जे वापरतील त्यांचं संरक्षण असेल की नाही महिला पुरुष दोघांसाठी म्हणजे वुमेन सेफ्टी असेल मेन सेफ्टी असेल बरं हे जसं बाईक्स चालवणार त्यांना हेल्मेट कुठे देणार कोण देणार नो एंट्रीमध्ये दे आता जसं काही काही स्विगी वगैरे हो आपण बघतो घालतात गाड्या तसंही हे घालणार का ह्याच्यात निर्बंध काय किंवा पाबंद काय लावणार की नाही तुम्ही मला हा प्रश्न उपस्थित होतो दोन महत्त्वाची गोष्टी आहेत एक मुंबईचे जे हाल भाजपने केलेले आहेत जे ट्रॅफिकचं असेल जे रस्त्यांचं असेल त्याच्यात हे अजून मिरची मसाला नाही टाकत येत ना आणि दुसरं म्हणजे ह्या कंपनीना एवढं रॅपिडो लायसन म्हणजे पटापट -पत लायसन्स रॅपिडो नाही रॅपिड लायसन्स मिळाले कसे हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो पहिले हे संपून घेऊया त्याच्यावर काही तुम्हाला प्रश्न असतील तर नाहीतर हा स्पष्टपणे माझं म्हणणं एवढंच आहे की काही कंपन्यांना धाडी टाकले गेल्या नंतर ते स्पॉन्सरशिप मिळाली नंतर त्यांना लायसन्स मिळालं ला, चला तो एक भ्रष्टाचार मी पाहतोय फडणवीस साहेब काही कारवाई करतच नाहीत कुठच्याही भ्रष्टाचारी लोकांवर मंत्र्यांवर पण त्याच्याही पुढे जाऊन बाईक टॅक्सी नेमकं काय साधणार आहे आपल्या शहरामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की तरुणांनी भज्यांवर ना आता बाईक्सवर यावं कदाचित ते एक माध्यम असू शकतं पण ह्याच्या पुढे जाऊन एकामागे एकच पॅसेंजर बसून किती लाख बाईक टॅक्सी तुम्हाला लागणार आहे मी विरोध नाही करत आहे पण हे करत असताना माझ्या तुम्ही का नाही मदत करत जी गरज आहे आता बसेस वाढवण्याची बीएसटीला जी गरज आहे फंड देण्याची ते तुम्ही का नाही देता ते, ते सोडून परिवहन मंत्री लागले एका बाजूला चलो बसेस किती सिटी फ्लो बसेस लावलेल्या आहेत त्या तुम्ही पाहाल बीकेसी मध्ये भयानकपणे सगळीकडे चालतात हायवेवर चालतात सगळीकडे तर ते गल्ली गल्ली गल्लीत गेलेले आहेत तुम्ही प्रायव्हेटायझेशन बसेसमध्ये आणता भाजप सरकार म्हणून आणि आता हेच टॅक्सी अजून बाईक टॅक्सी वाढवून तुम्ही पूर्णपणे बीएससी संपवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ज्या शहरामध्ये शेवटच्या बाईक म्हणजे मा लास्ट माईल कनेक्टिव्ह तुम्हाला चाकल लागतात व्हील्स लागतात गाडी लागते बाईक लागते पॉड लागतो ते शहर किती भयानक तुम्ही करून ठेवलं असेल ह्याचं जागतिक अर्बन प्लॅनिंग मध्ये उदाहरण आज हे शहर झालेलं आहे माझं म्हणणं स्पष्ट आहे की जेवढा भार आणि जेवढं तुम्ही पाठपुरावा करताय जेवढ्या उत्सुकतेने तुम्ही पाठपुरावा करताय या प्रायव्हेटायझेशन साठी किंवा बाईक टॅक्सी साठी तेवढच परिवहन खात्यानी मदत ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बीएसटीला द्यावी दुसरी गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी जेव्हा आपल्या शहरातील जिथे बीएसटी पाच किलोमीटर पाच रुपयात जात होती ही बाईक टॅक्सी दीड किलोमीटर पंधरा रुपयात जाणार आहे मग जर असं असेल तर नेमका फायदा कोणाचा आहे निकष जाहीर तर करावे कुठच्या निकषण अधीन त्यांनी सगळी परवानगी दिलेले आहेत पुढच्या स्पॉन्सरशिपसाठी किती थर लागते त्याचे बघतात आता मला वाटतं पॉलिसी बनवत असताना कुठच्या शहराला तुम्ही ती पॉलिसी लागू करता जिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला होता जवळपास आपल्याला आठवत असेल आता पण आपल्या लोकल ट्रेन्स मधून जवळपास साठ ते पासष्ट लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात बी एस टी जेव्हा आमचं प्रशासन होतं पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत पीकला बीएसटी जेव्हा मी फेअर केले होते गेले पाच वर्ष तेव्हा त्या ते फ्लॅटफेअरमुळे आणि वाढत्या बसेसच्या संख्येमुळे जवळपास तीस ते पस्तीस लाख लोक प्रतिदिन त्याच्यातून प्रवास करायचे एवढी संख्या ह्या बाईक टॅक्सी घेऊन जाणार आहेत का मग मदत तुम्ही कोणाला दिलं केली पाहिजे प्राधान्य तुम्ही कोणाला दिलं पाहिजे बसेसला दिलं पाहिजे पण बसेसमध्ये पण तुम्ही प्रायव्हेटायझेशन करताय इथे बाईक टॅक्सी आणताय म्हणजे पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेचं असेल किंवा बीएसटीचं असेल जे काही नेटवर्क आहे तुम्ही मारण्याचा प्रयत्न करताय आणि हे अधिकृतरित्या भाजप सरकार करत आहे नाही आता ह्या बाईक मध्ये टेस्टला बाईक येणार आहेत का की इथेनॉल वर चालणार का अजून आम्हाला माहित नाही बघा ओला उबरच्या मागण्या होत्या मध्ये आंदोलन पण झालं होतं अधिवेशनाच्या वेळी आंदोलन झालं होतं मंत्री महोदयांनी जाऊन तिथे परत जे काही खोटं बोलून यायचं ते खोटं बोलून आले असतील मला त्याच्यात जायचं नाही मला माझं महत्वाची गोष्ट हीच आहे की जे मुंबईकरांची हक्काची बीएसटी होती ती तुम्ही मारलेली आहे ते डेपोस तुम्ही आता विकायला निघालात बिल्डरांना आणि दुसऱ्या बाजूला सिटी फ्लो सारखे बसेस तुम्ही आणताय त्या किती लिगल चालल्यात किती इल्लीगल लिगल ह्याची पण माहिती आमच्याकडे आलेली खोके कुठे कुठे चाललेत ह्याची पण माहिती येत आहे पण हे होत असताना दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीसाठी म्हणजे एका व्यक्ती म्हणजे मंत्री नेतात ते पण होऊ शकतं पण एका व्यक्तीसाठी तुम्ही किती अशा बाईक्स लावणार आहेत आणि किती लाख मुंबईकरांना तुम्ही देणार आहेत या बाईक्सवर काही रेग्युलेशन असणार आहे का तुम्ही आता पाहता ते युलू वगैरे सारख्या बाईक्स कशाही कुठेही उलट्या सुलट्या घालतात कोण पकडत ना फाईन मारत हेच सगळं ना ते ट्रॅफिक जातं एल्फिनशिंग ब्रिज बंद केल्यानंतर सायनचा पूल आपण पाहतो असून पूर्ण झाला नाही तो अजून बंदच आहे टिळक ब्रिजवर काम चालू आहे करी रोडचा ब्रिज आत्ता आता तुम्ही पाहताय आजूबाजूला ट्रॅफिकचे काय हालत महत्त्वाची गोष्ट हीच आहे मी काल सी पीनं लिहिलेलं प पत्र की मुंबईमध्ये आणि साधारणपणे हे ईस्ट वेस्ट कनेक्टर्स दक्षिण मुंबई किंवा मध्य मुंबईमध्ये मुंबई जे आहेत त्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची फौज वाढवावी किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स द्यावं तिथे आणि तिथे ट्रॅफिक रेग्युलेट करावं बिल्कुल ये बाईक टैक्सी का मामला जो है थोड़ा एक अलग धुवे में है अगर आप देखें तो ये बाइक टैक्सी का मामला ऐसे हुआ था पिछले अधिवेशन अधिवेशन के दौरान आ, जब सेशन में थे तब मंत्री महोदय ने जाके कुछ रेड्स किए थे रैपिडो की कंपनी थी जिसपे रेड किए थे उसी के एक महीना में आ, उसी के एक महीना अंतर में आपने देखा होगा कि मंत्री महोदय के बेटे का प्रोग्राम था उसी प्रोग्राम को रैपिडो ने स्पॉन्सरशिप दी थी चलो एक महीने के भीतर अभी तीसरी बात आती है कि रैपिडो को लाइसेंस मिला है ओला को लाइसेंस मिला है उबर को लाइसेंस मिला है ये लाइसेंस क्यों मिला है तो बाइक टैक्सी के लिए मिला बाइक टैक्सी कई चंद शहरों में है दुनिया भर में लेकिन जहाँ पब्लिक ट्रांसपोर्ट जितना अभी मुंबई में डेवलप हुआ होता उतना नहीं है वहाँ ये बाइक टैक्सी चल सकती है मुंबई में अगर आप देखें तो एक व्यक्ति के लिए एक बाइक है उस पर राइडर होगा जो टैक्सी वाला होगा और आप पीछे बैठोगे मुंबई में लाखों मुंबई हर दिन प्रवास करते हैं बी को मार के, आप बाइक टैक्सी चाहते चाहते हैं, हैं, सिटी फ्लो बसेस चलाना प्राइवेटाइजेशन करना चाहते हैं भाजपा की सरकार महाराष्ट्र की जो लगे तो आपको आप जा सकते दस किलोमीटर दस रुपए में जा सकते थे पंद्रह किलोमीटर पंद्रह रुपए में और कहीं से भी कहीं तक पंद्रह किलोमीटर से आगे बीस रुपए में जा सकते थे आज अगर आप देखें तो पांच किलोमीटर दस रुपए है फिर बीस किलोमीटर पचास रुपए है और आगे जाना तो साठ रुपए लगता है और यही बाइक टैक्सी का भी सेम मामला है बाइक टैक्सी में भी डेढ़ किलोमीटर अगर आपको जाना है तो पंद्रह रुपए लगते हैं तो आप तो एक तो पब्लिक ट्रांसपोर्ट अनफोर्डेबल कर रहे हो दूसरी बात पब्लिक ट्रांसपोर्ट को आप प्राइवेटाइज कर रहे हो और तीसरी बात मुंबई करो के जो हाल करके रखे आपने फिर वो फ्लाईओवर्स बंद करके हो राष्ट्रों के स्कैम से हो या फिर पब्लिक ट्रांसपोर्ट के को मारके हो आप यही चाहती है भाजपा यही चाहती है कि मुंबई कर अपने दफ्तर ना जाए मुंबई कर काम पे ना जाए यही भाजपा के चाल है बिल्कुल और मेरा इसमें विरोध नहीं है लेकिन एक ही बात मैं पूछना चाहता हूँ आपसे एक सवाल पूछना चाहता हूँ कि जब पब्लिक ट्रांसपोर्ट जिस बस में कम से कम पचास लोग जा सकते हैं पांच रुपए में तो क्यों कोई पंद्रह रुपए भरकर जाएगा डेढ़ किलोमीटर पांच किलोमीटर पांच रुपए में जा सकते हैं और जो क्वांटम होता है किसी भी अर्बन प्लानिंग यानी आप देखो इस शहर को कैसे खराब करते जा रहे भाजपा और जो एशन सी गठ बिल्कुल सरकार निजीकरण करना चाहती है और अगर आप देखें तो मुंबई को खत्म करना चाहती है तो फुटपाथ से जाओगे ट्रैफिक तो सेम ही लगता है लेकिन बस मुंबई के शहर के लिए मुंबई शहर के लिए लगभग दस हजार बसेस की संख्या जरूरी है और वो भी बी की उसमें हमने जो स्टडी किया था WRI थी बहुत सारे ऐसे इसमें एजेंसीज थी उन्होंने जो तो स्टडी किया था जैसे लंडन में नौ हजार बसेस है मुंबई की अगर आप देखिए लोक संख्या तो मुंबई के लिए दस हजार बस उसमें भी मिनी मीडियम रेंज लॉन्ग रेंज बसेस और 900 डबल डेकर इलेक्ट्रिक बस हम ला, लाना चाहते थे दो तक ये दस हजार बसेस हम प्राप्त करते थे सारी की सारी इलेक्ट्रिक होती थी लेकिन शायद अभी ये बाइक बाइक टैक्सी टैक्सी में टेस्ला की बाइक हो शायद इथेनॉल भी घुस जाए इसमें पता नहीं ये दिश्टा ये दिश्टा नहीं ऐसे तो जो आदमी सोच सकता है कि लाखों लोगों के लिए लाखों बाइक्स लिए जाए उससे क्या पहल करे और क्या चर्चा करे ये सीएम की बात रही सीएम उनसे कुछ बात कर सकते तो कर सकते लेकिन क्या बहस करेंगे इस पर असा त्याचा आदर व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे त्या निर्णयाचा आदर व्हावा मला वाटतं आज महत्वाचा विषय मुंबईकरांसाठी आहे कोण जिंकणार कोण हरणार हे नाहीये महत्वाचा विषय आज बाईक टॅक्सीचा आहे आणि जी बाईक टॅक्सी असेल किंवा प्रायव्हेटायझेशन जे होत आहे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे मारलं जाते आपल्या शहरामध्ये त्याच्याबद्दल शंभर टक्के हे आम्ही कधीपासून बोलत आहोत आम्ही परत हे आंदोलन घरोघरी नेणार आहोत कारण बेस्ट ची दरवाढ असेल बेस्टचे बदलते रूट असतील किंवा कमी होणारे आणि आपण पाहत असाल जे बस डेपो आहेत ते पण आता बिल्डरांना विकण्याचा प्लॅन हे सेशनशी गटाचे जे लोक आहेत ते करत आहेत योजना तर येतच आहेत पण त्याच्यावर जास्ती जे एस्केलेशन होत आहे ते जरा तो अभ्यास करा तुम्ही पुणे रिंग रोडचं एस्केलेशन असेल मुंबईच्या रस्त्यांचं एस्केलेशन असेल मग परत मुंबई पुणे एक्सप्रेस तो शॉर्टकट जो आहे तो कधीपासून तयार होणार होता मिसिंग लिंक किती एस्केलेशन झालंय मुंबईचं नॉर्थ बाउंड कोस्टल रोड किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदललेत किती वेळा एस्केलेशन आहे त्याच्यावरनं बाईक टॅक्सी चालतील एकच जाईल त्याच्यावर तसे मोनच आहे ना ते पण तसं नाहीये एखादा प्रोजेक्ट तुम्हाला एका वेगळ्या जिद्दीने चालवायला लागतो तिथे प्रोफेशनल लोक बसवायला लागतात आपल्याला आठवत असेल जेव्हा पहिल्यांदा ती मोनोरेल झुकली पावसाळ्याच्या दिवशी अ एक डीसेम होते हा हॅलो येतोय येतोय लोक लोकात गुदमरत होती किती लोकांना तुम्ही आत जाऊ दिलं साडेपाचशे लोक त्या मोनोरेलमध्ये घुसले होते डब्यामध्ये म्हणजे हेच मी सांगतो ना परत परत बीएसटी जी तुम्ही मारत आहात हीच बीएसटी खऱ्या अर्थाने मुंबईची लाईफलाईन राहिलेली आहे गेले पंच्याहत्तर वर्ष किंवा जास्ती आता मला वाटतं एकोणऐंशी वर्ष बीएसटी कधी तुम्ही बघा मुंबई कधी तुंबली असेल दुर्दैवानी कधी बॉम्बलास झाले कधी काही झालं मुंबईवर काही संकट आलं तरी बीएसटी ही जाते लोकांना घेऊन जिथे जायचं तिथे बाकीच्या माध्यमांसारखी अडकत नाही पण आज त्याच बीएसटीला बाईक टॅक्सी असो किंवा प्रायव्हेटायझेशनच्या बसेसचं असो त्याच्या माध्यमातून मारलं जाते आपल्या डोळ्या देखत मारलं जाते अनेकदा आम्ही हा विषय घेतला पण आता आम्ही आंदोलनात होतो मुख्यमंत्र्यांच्या दुर्दैवाने मुख्यमंत्र्यांचं पूर्ण फोकस कोण पी ए कोण नाही याच्यावरच आहे पण असे निर्णय जे घेतले जातात हे दाखवले जातात का सी एम साहेबांना हे मला माहित नाही

बॉयकॉट किया अगर आप टीवी की रेटिंग्स देखें टीवी की व्यूअरशिप देखें तो इस मैच को बॉयकॉट किया क्योंकि ये सेंटिमेंट है ये देश की भावना है और इस भावना का इस्तेमाल भाजपा चुनाव में कर, करना चाहती है वो अभी बिहार जाके यही बताए कि जिस बिहार में हॉकी के एशिया कप से पाकिस्तान विड्रॉ हुई तो उसी एशिया कप में हिंदुस्तान क्यों नहीं विड्रॉ हो सकती थी पाकिस्तान से खेलने के खिलाफ ये बात भाजपा पता है लेकिन अभी एक्सपोज हुई क्योंकि बीसीसीआई भी उनकी है आईसीसी भी उनकी है एशिया कप में भी उनके ही लोग हैं भाजपा के ही पोस्ट बेरर्स हैं जिन्होंने ये मैच इंडिया पाकिस्तान की संडे को शेड्यूल की ताकि पैसा बनाया जाए ऑनलाइन और आज ही कोर्ट हालांकि चुनाव कहता रहा कि हमारे पास तो मशीन नहीं है, हमारे पास पास ईवीएम मशीन नहीं नहीं है लोग इसलिए यही चुनाव आयोग है जो वोट चोरी को सपोर्ट करता है यही चुनाव आयोग है जो वन नेशन वन पोल की बात करता है खैर उनके पॉलिटिकल प्रोग्राम को मैं ज्यादा कुछ ध्यान देता नहीं हूं आज मेरे मुंबई के शहर के जो हालात उन्होंने करके रखे उसी पे मैं बात करना चाहता हूं जो बी वो मानना चाहते हैं उस पर मैं बात करना चाहता हूँ